प्रणाम, प्रणाम सबको, सर्वांना प्रणाम. आत्मबोध ही अशी स्थिती असते. ती स्थिती म्हणजे काय? स्थिती ही नावापुरती आहे, शब्द आहे तो, काहीतरी सांगावं लागेल. ज्या वेळेला ही अवस्था तीत होते, ही प्रकृतीच त्या व्यक्तीस बोलण्यास भाग पाडते. जे पण हे शरीर आता दिसत आहे, हे शरीर आ डोळ्यांनी दिसत आहे, पण हे डोळे शाश्वत राहणार आहेत का? डोळे शाश्वत नाही आहेत. हे शरीरच शाश्वत नाही आहे. त्यामुळे शरीर प्रेम हे स्वार्थ आहे. प्रत्येक जण जो आहे तो आपल्या मनानं संबंध स्थापित करत आहे. मनाचा हा गुणधर्म आहे की तो मन माझी आई, माझे वडील, माझा मुलगा, माझी मुलगी, हे मनाचे संबंध आहेत. आणि या संसारामध्ये मन जो आहे तो संबंध स्थापितच करत चाललेला आहे. संबंध तोडणारा पण मनच आहे आणि संबंध जोडणाराही मनच आहे. याच्यावर तुम्ही पाहू शकता की मन जे आहे ते चंचल आहे, एक तरंग आहे. आता सध्या एक विचार करेल, नंतर ना तोच विचार त्यालाही आठवणार नाही की मी हा विचार केला होता. भविष्यामधली खूप चिंता करेल. हे जे मन जे आहे हे मुक्तीसाठीच सहकार्य करतं. कारण मन संपूर्णता मिटणं, संपूर्णता त्याचा क्षय होणं, त्यानंतर मुक्तीला उपलब्ध होऊ शकतात. परमात्माची मुक्ती जी आहे, परमात्मा मोक्षदातार आहे, सत्य मोक्षदातार आहे. हे मोक्षदाता आहे. पहा किती हृदय भरून येतं, मोक्षदातार.
आणि याच्यामध्ये आपणास गृहस्थ आश्रमामध्येच राहून तुम्ही हे उपलब्ध होऊ शकता. ज्याच्याकडे खूप दुःख आहे, कर्जबाजारी आहे, खूप काही समस्या आहेत जीवनामध्ये, त्याने तर खूप आनंदित व्हावं. कारण जास्त दुःख भोगणारा जो व्यक्ती आहे तो मुक्तीला अधिक अधिक परमात्माच्या जवळ जात आहे. कारण तो स्मरण करत आहे की हे परमात्मा, माझ्यावरती एवढं दुःख आहे, तू मला सहकार्य कर, सहकार्य कर. पहा, कमीत कमी त्या दुःखाच्या कारणामुळं त्या परमात्माला तुम्ही त्याची आठवण काढता. ती आठवण निस्वार्थ आठवण आहे, निस्वार्थ, कोणतीही आशा नाही आहे त्याच्यामध्ये. पहा तुम्ही, अंतकरण म्हणजे श्वास आहे आपला, या शरीराचा ढांचा, या शरीराचा जो आधार आहे तो कोण आहे? श्वास आहे. पण तो चराचर मध्ये आहे, तो चरणाचरणामध्ये आहे, तो अखंड आहे, तो सत्य परमात्मा सर्वत्र व्यापक आहे, सर्वत्र व्यापक आहे. आणि त्याची कृपा प्रत्येकावरती समान रूपाने आहे, प्रत्येकावरती. पण हे जे मन जे आहे ते विचार करतं की अरे त्याने गाडी घेतली आणि हे अंतःकरणामध्ये काय होते पहा, दुःख होत. तो जास्त आनंदात राहतोय, त्यामुळे अंतःकरणात पहा दुःख होत आहे. प्रत्येक क्षणाला हे मन जे आहे ते दुःखी होतं आणि आनंदित होतं आणि आहे तो अडथळ्यामध्ये अडकून पडतो. मनच आहे ते सुख आणि दुःख आणि आनंद भोगायचा यत्न करत आहे. हे सर्व प्राकृतिक आहे, तुम्ही याच्यामध्ये काहीही करू शकणार नाही. जे होत आहे ते होत आहे, काहीही करू शकत नाही याचा अर्थ समजून घ्या. आपली बुद्धी चालवू शकणार नाही. उदाहरणार्थ आपल्या घरातली एक व्यक्ती मरण पावत आहे, तुमच्याकडे हजारो करोडो रुपये आहेत, डॉक्टर सर्वात चांगले आहेत, त्यांच्याकडे तुम्ही घेऊन जा, पूर्ण संपत्ती त्यांना दान करा, द्या आणि सांगा या व्यक्तीचा जीव वाचवा. ते डॉक्टर सुद्धा वाचू शकणार नाही.
म्हणून आत्ताच वेळ आहे, आत्ता सध्याच्या घडीलाच, या क्षणालाच वेळ आहे. कशी वेळ आहे? परमात्मा प्राप्त. परमात्माला प्राप्त करू शकणार नाही, कारण जो प्राप्त करणारा आहे तोही राहत नाही आणि परमात्माही राहत नाही. फक्त तोच राहतो, सर्वत्र राहतो, एवढंच. हा आत्मबोध होण्यासाठी आपण या शरीराकडे कोणतीही आशा करू नये. तुम्हीच सर्व काही करू शकता, कारण तुम्हीच ब्रह्म आहात, ब्रह्मस्वरूप आहात. पण या आनंद मायामध्ये तुम्ही इतका गुंफून गेला आहात की ते चेतन स्वरूप जे आहे, तुम्ही त्या सुख आणि दुःखाच्या जाळामध्ये, जन्म आणि मरणाच्या जाळामध्ये अडकून पडला आहात, पडत आहात. कारण सर्व काही सर्व काही जगामध्ये, जग म्हणजेच मन आहे, जग हे मन आहे. कारण मन बघा, मनाचं कामच काय आहे? परिवर्तन. आज एक गोष्ट मागेल, उद्या ही मागेल, उद्या ही मागेल, त्याचे माग मागणंच आहे, त्याची मनोकामनाच होत राहत असते. पण परमात्मा साठी उपलब्ध होण्यासाठी, परमात्मा होण्यासाठी, शिवा होण्यासाठी कामना रहित होणे आवश्यक आहे. आणि ते होतं सहज रीतीनं. आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही कोणतीही एक्सरसाइज करा, प्राणायाम करत असाल तर प्राणायाम करा, एक्सरसाइज जॉगिंग वगैरे करत असाल तर जॉगिंग वगैरे करा. खूप फास्ट रीतीनं धावायचा यत्न करू नका, प्रयत्न करू नका. श्वास आपले तेज वगैरे झाल्यानंतर ना प्राणायाम करत असाल, उदाहरणार्थ भ्रांती प्राणायाम, हे तीन वेळा करावं, त्याच्यानंतर समोर घ्यावं, असे तीन तीन वेळा सेट करून शांत बसावे. हे शांत बसणे होत आहे, हे प्राणायाम करणे होत आहे. स्वतःहून करू शकणार नाही, कारण मन हे चंचल आहे. हे सगळं होत आहे. त्याच्यानंतर ना तुम्ही फास्ट श्वास घेऊ शकता नाभीमधून, अनुलोम विलोमचा हा प्रकार आहे.
आपल्या शरीरामध्ये प्राण येत आहे. पायाच्या अंगठ्यापासून ते डोक्याच्या केसांपर्यंत तो प्राण अनुभव करत राहा. हे तीन वेळा करायचं आहे. त्याच्यानंतर ना या ठिकाणाहून श्वास घ्यायचा आहे. तर नाभीच्या ठिकाणाहून घेतला, आता या ठिकाणाहून ही प्रक्रिया तीन वेळा करायची. प्रत्येक वेळेला फील करायचं आहे प्राण. शरीरामध्ये प्राण ऊर्जा येत आहे ब्रह्मांडामधून, आकाशामधून. त्याच्यानंतर तुम्ही अनुलोम विलोम करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही हे करू शकता. योगाचे पुस्तक आहेत, कोणत्याही योग गुरुचे तुम्ही पुस्तक घेऊ शकता. त्याच्यामध्ये जे प्राणायाम शिकवले आहेत ते तुम्ही करू शकता. हे फार महत्वाचं प्राणायाम आहे. श्वास आत घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. जास्तीत जास्त तोंड उघडण्याचा प्रयास प्रयासरहितामध्ये होत आहे अशी भावना करा. त्याच्यानंतर ना ही सिक्स सेन्स जे आहेत, द्वार जे आहेत आपले ते बंद करायचे आहेत. ते पाहून घ्या कसं करायचंय ते. हे पाहणं होत आहे, करणं होत आहे, याच भावनेने तुम्ही करायचं आहे. ज्या ठिकाणी ह्याच्यासाठी वेळ काढण्याची आवश्यकता नाहीये, ती प्रकृती ऑटोमॅटिक तुम्हाला करून घेईल. हे कान जे आहे तिथं हा प्रकृतीने दिलेला आहे बंद करण्यासाठी असं. आणि श्वास अशा पद्धतीने घ्यायचा. सर्व इंद्रिय जे आहेत, द्वार जे आहेत ते बंद आहेत.
जेवढा श्वास थांबवून ठेवता येईल तेवढा ठेवू शकता. असं तीन वेळा करायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही हे कराल त्या वेळेला खूप विचार शून्यता, संकीर्णता येऊन जाईल, स्थिरता येते, ऑटोमॅटिकली शांत व्हाल. अजून एकदा करून दाखवतो. हे सेट तीन वेळा करायचा आहे. आता शांत बसणे आहे, पूर्ण शांत, पूर्ण शांत, स्थिर, विचार शून्य. पंधरा ते वीस मिनिटे तुम्ही जेव्हाही वेळ मिळेल त्यावेळेला ही प्रक्रिया करू शकता. आणि ही ज्या वेळेला प्रक्रिया होते त्यावेळेस हे समजा की हे प्रकृती करून घेत आहे, प्रकृतीकडून होत आहे. आपण कर्ता भावामध्ये अडकलो तर हे होणार नाही. हे याच्यासाठी, कारण कर्ता हा अहंकार आहे. मी करत आहे, मी माझ्या परिवाराला पोसत आहे, मी नोकरीला जातो म्हणून माझा परिवार चालत आहे. ह्या ज्या भावना आहेत ह्या अतिशय अहंकार, महाअहंकारदायी आहेत. या अहंकारामधूनच अधोगतीची पतन होते. अधोगतीमध्ये कधीही आध्यात्मिक प्रगती होत नाही. त्यामुळे आपल्या परिवारामध्ये जरी तुम्ही सेवा करत असाल तर ही सेवा या शरीराकडून होत आहे. आणि हे जे शरीर आहे दिलेलं आहे, किती सुंदर शरीर दिले पहा आपणास. हे डोळे दिले पाहण्यासाठी, जीवा दिले टेस्ट करण्यासाठी, बोलण्यासाठी दिले, कान दिलेले आहेत, हात पाय दिलेले आहेत, हृदय दिलेलं आहे आपल्याला, त्यानंतर लिव्हर दिलेला आहे, किडनी दिलेला आहे, सर्व काही आपल्याला परमात्माने दिलेलं आहे. परमात्माच्या कृपेनच निष्काम कर्म होत जात जात असते.
पण आपण सर्व याला अडथळा बनतो. कशा पद्धतीनं? कारण हे सगळं मी करतोय, मी करतोय, मी करतोय अशी जी भावना आपल्यामध्ये येते अंतःकरणातून, तर त्यावेळेला त्यातून जे कर्म निर्माण होणार आहेत, जे चांगले असतील सत्कर्म किंवा पुण्य असतील, ते तुमच्या या शरीराला लागणार आहेत, या चित्ताला लागणार आहेत, या मनाला लागणार आहेत. त्यामुळे ते कर्म शून्य होत नाहीयेत, त्या कर्माचा क्षय होत नाहीये. ही गोष्ट समजवण्याचा प्रकृतीकडून प्रयास होत आहे. प्रकृती आपणास सर्व काही सहज आणि सुलभ उपलब्ध करून देत आहे. उदाहरणार्थ या शरीराला आवश्यक असणारा प्राणवायू हा सर्वत्र आहे, घरामध्ये आहे, बाहेर आहे, पृथ्वी तलावावर कुठेही जा तुम्ही तर तुमच्यासाठी तो उपलब्ध आहे. तुमच्याकडून त्याच्यासाठी एक रुपयाही कोणतीही गव्हर्नमेंट घेऊ शकत नाहीये, ना त्याला कर द्यावा लागत आहे. प्रकृती तुमच्याकडून कोणताही रिचार्ज घेत नाही आहे त्याच्यासाठी. पण हे जे सांस चालत आहे, येत आहे, जात आहे, ही जी प्रक्रिया होत आहे, अशा पद्धतीनंच हे प्राणायाम किंवा एक्सरसाइज होत आहे किंवा जेही तुम्ही काही करत आहात, त्याच्यानंतर ना तुम्ही रिलॅक्स मोडमध्ये दहा ते पंधरा मिनिटं एका ठिकाणी शांत बसणे होत आहे. शांत बसणे होत आहे, बसत नाही, शांत बसणे होत आहे. या भावाने, निष्काम भावाने, निकर्म भावाने शांत. तुम्हाला डोळे झाकण्यात अंतर होत असेल, अडचण येत असेल, सोडून द्या. डोळे उघडे करा आणि शांत बसा. असं शांत. आज शांत बसाल, उद्या शांत बसाल, उद्या शांत बसाल, उद्या शांत बसाल. तो सत्य परमात्मा निर्विकल्प, निरावरण, अजन्मा, अविनाशी, कल्पनातीत, भावातीत, शब्दातीत, निरांजन, अमृत प्रेम, अमर प्रेम तो सदैव ही उपलब्ध आहे. फक्त आपणास प्रयासरहित होऊन, अहंकाराचा त्याग करून, अहंकाराचा नाश करून उपलब्ध व्हायचा. आपले जे आई वडील आहेत त्यांच्या पाया पडणे, प्रथमतः झुकायला शिका.
कोणीही असो, तो दगड धोंडा किंवा असो, झुका. प्राणी मात्र किंवा असो, झुका. प्रणाम करायला शिका. हे प्रणाम करणं होत आहे, कारण प्रणाम ज्या वेळेला करतो आपण एक दुसऱ्याला त्यावेळेला समभाव येतात. तोही तोच आहे, मीही तोच आहे अंतकरणामध्ये. आता पदप्राप्ती आहे. पदप्राप्ती म्हणजे एका पदावर पोचलेला आहे. मी तुमच्यावर अधिकार समवणार आहात. दोन्ही समानच आहेत, ब्रह्मच आहेत. पण ह्या जे खेळ चाललेला आहे या खेळामध्ये सर्व गुंफून आहोत संपूर्ण. या मायाचा आनंद घेण्याऐवजी आपण सर्व या मायामध्येच अडकून बसलेलो आहे. आपलं जे घर आहे ते सात्विक, सोजळ आणि सदैव त्या ठिकाणी आपणास परत जायचं आहे. जर परत नाही जाणे झाले तर आवागमन हे होत राहणार, जन्म आणि मृत्यू हे होतच राहणार आहे. त्यामुळं सदैव त्याच्या सानिध्यातच आहात. सर्वांना प्रणाम, नमस्कार.